Solapur शहराच्या शांतता व सुव्यवस्थेला बाधा निर्माण करणाऱ्यांवर तडीपारीची कारवाई करण्यात येत आहे. 1 जानेवारी ते 16 जून या 5.5 महिन्यात पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी 29 जणांना तडीपार केले. याशिवाय आणखी 25 सराईत गुन्हेगार तडीपारीच्या यादीत आहेत. त्यांच्या वर्तनात बदल न झाल्यास त्यांच्यावरही तडीपारीची कारवाई अटळ आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी 1.5 वर्षात 100पेक्षा जास्त सराईत गुन्हेगारांना सोलापूर जिल्ह्यातून हद्दपार केले आहे. आता आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरातील विजापूर नाका, सदर बाजार, सलगर वस्ती, फौजदार चावडी, जोडभावी पेठ, MIDC व जेल रोड या 7 पोलीस ठाण्यांनी त्यांच्याकडील सराईत गुन्हेगारांची यादी तयार केली आहे. त्यात विशेषतः शरीराविषयक आणि मालाविषयक गुन्हे करणाऱ्यांचा समावेश आहे. असे 2 किंवा त्यापेक्षा जास्त गुन्हे दाखल असलेल्या सराईत गुन्हेगारांना तडीपारी करणार असल्याचा प्रस्ताव पोलीस ठाण्याकडून पोलीस आयुक्तालयाकडे पाठवण्यात येतो. त्यानंतर सहाय्यक पोलीस आयुक्त त्यासंदर्भात चौकशी करतात आणि त्याचा अहवाल पोलीस उपायुक्तांकडे पाठवला जातो. त्यानुसार पोलीस उपायुक्त त्या सराईत गुन्हेगाराला तडीपारीची कारवाई करतात. अशी ही प्रक्रिया आहे. आगामी काळात शहरातील तडीपारांच्या यादीत आणखी नावे समाविष्ट होऊ शकतात. तत्पूर्वी त्या सराईत गुन्हेगारांच्या वर्तनात पोलिसांना बदल अपेक्षित आहे. दरम्यान भैरू वस्तीतील 2 नंबर झोपडपट्टीतील आशुतोष उर्फ धीरज अशोक जाधव वय 25 यास पोलिसांनी तडीपार केले आहे. पण त्याने तो आदेश मोडल्याने त्याला स्थानबद्ध करण्यात आले आहे. त्याची रवानगी पुण्यातील येरवडा कारागृहात करण्यात आली आहे. सेटलमेंट फ्री कॉलनी क्रमांक 3 मधील विनोद सिद्धराम जाधव वय 33, विजय उर्फ सागर सिद्धराम जाधव वय 28 या सख्ख्या भावांना सोलापूर आणि धाराशिव जिल्ह्यातून 2 वर्षांकरता तडीपार केले आहे. गैरकायदेशीर मंडळी जमवून दंगा व मारामारी करणे, घातक शस्त्रांचा वापर करून मारहाण करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे असे गुन्हे त्या दोघांवर सलगर वस्ती पोलिसात दाखल होते. त्यावरून ही कारवाई करण्यात आली आहे.